वर्षभर व्यवसायात एकही रुपयाचा डिस्काउंट न देणारा व्यावसायिक अचानक सण वार आले की भरघोस डिस्काउंट कसं काय बाबा देतो? हा मला सतावणारा प्रश्न सर्वांनाच नक्की पडत असेल. चला तर मग थोडी शहानिशा करूयात. डिस्काउंटचे काही फायदे पहिल्यांदा पाहूयात. एक, सर्वात सोपा आणि जगजाहीर असलेले कारण म्हणजे ग्राहकांना आकर्षित करणे. ते कसं काय? तुम्हीही कधीकधी मार्केटमध्ये अथवा मॉलमध्ये फिरताना अचानक डिस्काउंटची पाटी पाहून न लागणाऱ्या आणि लिस्टमध्ये नसलेल्या गोष्टींची खरेदी केलेली असेल. तोच हा प्रकार. डिस्काउंट हा शब्द आपल्याला एवढा आवडतो की नकळतपणे आपण त्याच्या आहारी जाऊन गरज नसलेल्या गोष्टी खरेदी करत बसतो. आता व्यावसायिक या नात्याने ग्राहक आकर्षित होणे हा अगदी आपुलकीचा आणि आनंदाचा विषय असल्याने आलेला ग्राहक हा फक्त डिस्काउंट असलेल्या गोष्टींचीच खरेदी करतो असे नाही, तर तो इतरही गोष्टींची खरेदी करतो आणि त्यातून दिलेल्या डिस्काउंटची भर निघते. दोन, हाही अगदी सामान्यांना माहिती असलेला मुद्दा म्हणजे विक्रीमध्ये वाढ करण्यासाठी डिस्काउंट देणे. याचा फंडा नक्की कसा काम करतो बरं? जेव्हा तुम्ही व्यवसाय कमी फायदा घेऊन अथवा जास्त डिस्काउंट देऊन करता, त्यावेळी व्हॉल्यूम म्हणजे मोठ्या प्रमाणात विक्री करता, त्यावेळी थेंबे थेंबे तळे साचेच्या नियमानुसार बक्कळ फायदा व ग्राहक वर्ग नव्याने तुम्हाला जोडला जातो. लक्षात ठेवा, ग्राहक आकर्षित करणे व त्यांना आपल्या व्यवसायातून काहीतरी खरेदी करायला लावणे हे खरे एक व्यावसायिकाचे स्किल आहे. गल्ल्यावर बसून शेटजी बनू पाहणाऱ्या लोकांनी हे लक्षात घ्यावे. तीन, लोकांमध्ये आपली वेगळी ओळख तयार करण्यासाठी बरेचसे व्यावसायिक डिस्काउंटिंगची पद्धती अवलंबताना दिसतात. कपड्याच्या दुकानामध्ये सहसा ही गोष्ट कॉमनली वापरल्या जाते. त्याचसोबत किराणा मालाशी संबंधित डीमार्ट नाव आपल्याला कशामुळे परिचित झाले? फक्त आणि फक्त मिळणाऱ्या डिस्काउंटिंगमुळे. बरं, सूट दिल्याने डीमार्टचा मालक गरीब झाला का हो? नाही ना. जगातील टॉप 100 श्रीमंत व्यक्तींपैकी एक हे आहेत. चार, डिस्काउंटिंगमुळे होणारा अजून एक फायदा म्हणजे आपल्याला ग्राहक पुन्हा पुन्हा भेट देतात. To get repeat customers. Discount देणारे दुकान अथवा व्यवसाय दूर जरी असेल तरी आजकाल लोक सूट मिळते म्हटल्यावर स्वतःच्या खर्चाने तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि ग्राहक वर्ग वाढत जाऊन व्यवसायही वाढतो. पाच, कॅश डिस्काउंटचा अजून एक फायदा म्हणजे तुमच्या व्यवसायाला उधारीचे ग्रहण लागत नाही. त्याचसोबत पैसे नगद मिळाल्यामुळे बँकेच्या प्रोसेसिंग फीजही लागत नाहीत. हेही एक प्रकारचा फायदाच आहे. अजून काय येईल फायद्यात? जेव्हा मालाला उठाव नसेल, जुना माल विकला जात नसेल अथवा नव्या मालाला ठेवायला जागा नसेल, त्यावेळी डिस्काउंटिंगद्वारे स्टोअर मोकळी केली जातात. आता यातही कधीही दुकानदार अथवा व्यावसायिक नुकसान करून घेत नाही, फक्त फायदा कमी घेतला जातो. हे झाले फायदे. आता तोटेही पाहू. एक, सर्वात महत्त्वाचा तोटा, ग्राहक डिस्काउंट असेल तरच तुमच्याकडे खरेदीसाठी येतो, नसेल तर पाठ फिरवतो. आता सगळ्याच वर्षभर ग्राहकाला डिस्काउंट देणे हेही व्यावसायिकाला धोकादायक ठरते. जीव घेणे स्पर्धा, वाढलेले वर खर्च, सगळ्यांचा मेळ बसवता बसवता कधीकधी व्यवसायाची पडझड होते. दोन, व्यावसायिक इमेजलाही डिस्काउंटनी बराच धक्का बसतो. क्रीम लेअर अथवा पैसेवाले श्रीमंत लोक सहसा डिस्काउंटिंगवाल्या व्यावसायिकाकडे कानडोळा करतात.
ब्रँड बनवताना फक्त डिस्काउंट देऊन मोठा करण्याच्या फंद्यात पडू नका. सुरुवातीला ग्राहक जोडण्यासाठी त्याचा योग्य प्रमाणात वापर करा. मग हळूहळू मालाची प्रत कळाली की ग्राहक आपोआप तुम्हाला जोडला जाईल. विश्वास संपादन केला की डिस्काउंटही कमी करा. लक्षात घ्या, ग्राहक फक्त सेलची पाठी पाहून येणारा जोडलात तर भविष्यातही तो फक्त सेलची वाट पाहिल आणि जर मालाची प्रत, सेवा देण्याची पद्धत पाहून जोडला गेला तर नक्कीच तुम्हाला आयुष्यभर जोडला जाईल. मग जेव्हा जेव्हा तुम्ही सणवाराला डिस्काउंट घ्याल, यापैकी एक कारण नक्की व्यावसायिकाच्या डोक्यात असेल. धन्यवाद. लेखन श्री मनोज इंगळे, संस्थापक, उद्योगमंत्र.